आम्ही देवीचंही गाणं सादर करतो.
हिरवा शालू मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. अश्विन मास आला ग बाई प्रतिपदेचा दिन, वाजत गाजत बैसविली घरात ही नेऊनी, सनई चौघडा वाजती द्वारी गोंधळ मंदिरी घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. हिरवी लाल पैठणी ती जरी बुट्टेदार,
हिरवी
लाल पैठणी जरी बुट्टेदार, एकवीराती अंबाबाई नेसली भरदार, एकवीराती अंबाबाई नेसली भरदार. चांदूळ नारळ घन तो हिरवा ओटीत हिच्या घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. अज्ञानदासी तुझ प्राती एक अज्ञानदासी तुझ प्रार्थी ते ऐकुनी बाई बाई, तव नामाचा माग जोगवा सकलही आम्हा देई, विष्णुदास गातो गाणी जीवई धुंद झाला, ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला.
आला
अक- एकवीराती अंबाबाई अमरावतीची शोभा, जनतेराती अंबाबाई अमरावतीची शोभा, जनतेच्या त्या क जनतेच्या त्या कल्याणात उभी ठाकली अंबा, जनतेच्या त्या कल्याणात उभी ठाकली अंबा. अहंभाव तो सोडून दार सारे लोटांगण, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. हिरवा शालू मळवट भरवा वेणीत गजरा घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला.
अंबा माता की जय.